Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अतिवृष्टी ओला दुष्काळ जाहीर करावा व खरीप हंगामाची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी. वंचित बहुजन आघाडीमार्फत तहसीलदार साहेब व कृषी अधिकारी कळमनुरी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. मागणी मान्य न झाल्यास शेकडो शेतकऱ्यांना घेऊन नग्न आंदोलनाचा इशारा. हिंगोली जिल्ह्यामध्ये सतत एक आठवडाभर तुफान पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे सोयाबीन, कापूस, तूर, मक्का, फळांच्या बागा व इतर पिके तसेच घरांचे देखील नुकसान, खते भिजली, कित्येक जनावरे मरण पावली. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकरी राजा मोठ्या संकटात सापडला आहे. कळमनुरी तालुक्यात अतिवृष्टी ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट पन्नास हजारांची मदत द्यावी. त्याचप्रमाणे सन दोन हजार तेवीस खरीप हंगामाची निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही जमा झालेली नाही, ती त्वरित जमा करावी. तलाठी, मंडळ अधिकारी यांना गावात राहून पंचनामा करून शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवाव्यात. कृषी विभागाने खरीप हंगाम निधी यासाठी केवायसी कागदपत्रे कृषी सहाय्यक नाही गाव पातळीवर करून घ्यावे. शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले शेतकरी यांच्यासाठी ॲप्लिकेशन्स व पीक पेरा याची जनजागृती करावी, जेणेकरून एकही शेतकरी वंचित राहणार नाही. अशा विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार साहेब कळमनुरी व कृषी अधिकारी कळमनुरी यांना हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दिलीप मस्के नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व कळमनुरी तालुका अध्यक्ष राजू कांबळे यांच्या नेतृत्वात करण्यात आल्या. येत्या एका आठवड्यात सर्व मागण्या पूर्ण न झाल्यास वंचित बहुजन आघाडी कळमनुरी तालुक्याच्या वतीने अठरा सप्टेंबर रोजी तहसील कार्यालय कळमनुरी येथे शेकडो शेतकऱ्यांना घेऊन नग्न आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाच्या मार्फत दिला आहे. यावेळी हिंग हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दिलीप मस्के नाईक, तालुकाध्यक्ष राजू कांबळे, शिवाजी भूतनर, शकील पठाण, डॉक्टर अच्युत पतंगे, मोहम्मद असलम, बापूराव महाजन, करण नरवाडे, किरण साळवे व समस्त कार्यकर्ते व शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Kamaji Ambhore, Zee T V news, तालुका प्रतिनिधी, कळमनुरी.
शासन आहे. गेली पाच वर्षामध्ये या शासनानं कोणत्याच पद्धतीचा ना सोयाबीनला हमी भाव दिलेला आहे, ना हळदीला दिलेला आहे, ना कापूसला दिलेला आहे. आपण बघसाल की या देशामधली ही सरकार आली तेव्हापासून शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. शासन हे फसवं आहे. आम्हाला या सरकारवरती कदापिही विश्वास नाही. त्यामुळेच आम्ही प्रशासकीय शासनाला अशी विनंती केलेली आहे की यांनी घोषणा करण्यापेक्षा यांनी जर तात्काळ आदेश जर शासनाला जर दिले तर आम्हाला मदत भेटेल. शेतकरी पहिलेच उघड्यावर आलेला आहे, शेतकरी राजा पहिलेच संकटामध्ये आहे, आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे सद्य परिस्थितीला एवढीच आमची मा-, प्रमुख मागणी आहे की संबंधित तलाठी असतील, मंडळ, मंडळ अधिकारी असतील, त्यांचं कार्यालय ग्रामपंचायत कार्यालय त्यांचं गाव पातळीला असतं. त्यांनी तिथं दहा ते पाच त्यांची ड्युटी असते. त्यांना पूर्णतः वेळ शेतकऱ्यांना द्यावा, त्यांच्यासमोर पंचनामे करावे, त्यांच्यासमोर काय त्यांना आर्थिक मदत निघता येईल त्यांना त्या तात्काळ पंचनाम्याचे त्यांना रिसीट द्यावी, त्यांना रिसीट पण भेटत नाही, अशी आमची प्रमुख मागणी केलेली आहे.
आठवड्यात जो हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये खूप मोठा पूर आला आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांचे पिकं तर वाहूनच गेले आणि त्याच्याचसोबत शेतकऱ्यांच्या घरामध्ये जे काही ठेवलेलं होतं, सोयाबीन ठेवलेलं असेल किंवा मागचा चणा ठेवलेला असेल, तर तो पूर्ण वाहून गेला आहे आणि शेतकऱ्यांची आज खूप अशी दयनीय स्थिती झालेली आहे. सध्याचा काळ जो आहे की गणपती बाप्पाचा काळ आहे, लक्ष्म्यांचा काळ आहे, या मोठ्या सणाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना बाजारासाठी पैसे नाही राहिलेले आहेत. तर आम्ही आज वंचित बहुजन आघाडीकडून आंदोलन छेडतोय आणि आज एक अल्टिमेशन देण्यासाठी आलेलं आहे की शेतकऱ्यांना उद्याच्या या सणासाठी शेतकऱ्यांच्या ज्या इमर्जन्सी ज्या गरजा आहेत त्या पूर्ण भागण्यासाठी शेत सरकारनं तात्काळ मदत करावी. जर सरकारनं जर तात्काळ मदत नाही केली तर आम्ही या कळमनुरी विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून खूप मोठं आंदोलन छेडण्यात येणार आहे.
च्या खरीप हंगामात राज्य सरकारने वाढीव अनुदान ज्या प्रकारची घोषणा केली होती की वाढीव अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा करण्यात येईल, आणि मागच्या आठ दिवसात ज्या प्रकारचा निसर्ग शेतकऱ्यावरच नाही तर संपूर्ण सामान्य नागरिकावर ज्या प्रकारे कोपलेला आहे आणि अशा या परिस्थितीत उद्या महत्त्वाचे सण आहेत, हिंदू संस्कृतीतील हिंदुत्वाचं हे जे सरकार आहे या हिंदूचेच महत्त्वाचे सण आहेत, लक्ष्मी आहेत, गणपती बाप्पा बसलेले आहेत, पुन्हा दसरा सुद्धा येणार आहे आणि गाव पातळीवरची जी आर्थिक व्यवस्था असते ती पूर्ण ती आर्थिक व्यवस्था पूर्णतः आज कोलमडलेली आहे. आणि जर ही आर्थिक व्यवस्था रुळावर आणायची असेल, शेतकऱ्यांना उद्याच्या सणासाठी जर खरंच गोड घास सरकारला आणि प्रशासनाला इच्छा असेल की गोड घास शेतकऱ्याच्या पोटात जायला पाहिजे, तर त्या अनुषंगाने जे मागचं वाढीव अनुदान आहे पाच हजार रुपये, हे वाढीव अनुदान सरकारने युद्ध पातळीवर या प्रकारचं जे काही तांत्रिक अडचणी आहेत त्या तांत्रिक अडचणी दूर करून लवकरात लवकर ते पाच हजारचं वाढीव अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर जमा व्हायला पाहिजे. एवढीच वंचित बहुजन आघाडीचे सर्व नेते माननीय श्री डॉक्टर दिलीप मस्के साहेब व तालुका अध्यक्ष माननीय श्री राजू कांबळे साहेब यांच्या अनुषंगाने आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब यांना विनंती केली आणि जर येत्या आठ दिवसात हे अनुदान जमा जर नाही झालं, शेतकऱ्याला रास्त मदत जर नाही झाली तर निसर्गानं शेतकऱ्याला उघडं तर केलंय, पण वंचित बहुजन आघाडी तहसील समोर नागडा आंदोलन करेल या प्रकारचं अल्टिमेशन आज आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी पक्षातर्फे दिलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.